नमस्कार, माझं नाव शीतल निवृत्ती कृष्णाजी, मुक्काम पुरेळी, तालुका vengurla. मी सारथी महिला उत्पादन समूहाची अध्यक्ष आहे आणि आमचा हा पत्रावळीचा व्यवसायाचा प्रवास बघेल तर सोपा नव्हताच, कारण आम्ही स- स- ज्या आमच्या संकल्प ग्रामसंघाच्या ज्या महिला होत्या त्यांना एक म्हणजे आम्हाला अपेक्षा होती की आम्ही काहीतरी व्यवसाय सुरू करावा. त्याच्यातून आम्हाला रेडी आम- रेडी ग्रामपंचायतीतून आमच्या रेडीतील जे पाच ग्रामसंघ आहेत त्यांना आम्ही त्यांनी सांगितलं की पंधरा वित्त आयोगातून तुम्हाला पन्नास हजाराचा निधी आम्ही उपलब्ध करून देऊ. त्या संकल्पनेतून आम्ही आमच्या सं म्हटलं कुठले मशीन कुठलं मशीन घेऊन कुठला व्यवसाय सुरू करावा, ह्याच्यासाठी नंतर आम्ही मिटिंग लावली. मिटिंगमध्ये आमचं ठरलं की आम्ही पत्रावळीची मशीन घेऊया. पत्रावळीची मशीन घेतली, खरी घेतली, पण तेव्हा घेताना पैसा कुठून उपलब्ध करून द्यायचा ही सुद्धा मोठी समस्या होती. मग माझ्याच आमच्या ज्या संकल्प ग्रामसंघातले जे दोन गट होते त्या दोन गटाने आपण निधी देतो हे हे करून आम्हाला एक लाख वीस हजाराचा निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यातून मग आम्ही ज्या बाकी सगळ्या महिला होतो त्यांनी ज्या पहिल्या सुरुवातीला पंचवीस महिला होत्या, पण त्याच्यातून ज्या दहा बारा महिला होत्या त्यांनी स्वतः मॅडम मी देते पाच हजार, मी दहा हजार असं करून आम्ही दोन लाख उभे केले. त्याच्यातून आम्ही मशीन खरेदी केली, कच्च्या कच्च्या मालाची उपलब्ध करून घेतला. त्याच्यानंतर मग म्हणजे आभार मानायचं असेल तर रेडी ग्रामपंचायतीचे आभार आम्ही मानतोच, कारण त्यांच्या त्या संकल्पनेतून आमचा हा व्यवसाय सुरू झाला. त्यांनी जर आम्हाला सपोर्ट केला नसता किंवा म्हटलं नसतं की आम्ही काहीच म्हणजे तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो, त्याच्यातून आम्ही सगळ्याची सुरुवात केली आणि तिथून आमच्या व्यवसायाची सुरुवात झाली. सगळं आम्ही महिला होतो, आम्हाला सगळं सामावून हा व्यवसाय करायचा होता, हे ठीक होतं, पण आम्हाला काहीतरी करून दाखवायचं होतं, ही आमची उपे आम्हाला हे होतच, म्हणजे आम्ही ते करून दाखवणारच. आणि तसं आम्हाला माझ्या महिलांनी सगळ्यांनी सपोर्ट केला. आता आम्ही दहा जणी आहोत. पहिल्यांदा आणि आम्ही विना मोबदला हा व्यवसाय सुरू केला. आता दोन वर्ष आम्ही प्रत्येक जणी दहा महिला इथे काम करतो आहोत. आता चार बॅची चालतात, सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत. ह्या महिला कन्यातून येतात, थोडं प्रॉपर ज्या नागोळीवाडी आहे तिथून येतात. महिला येतात, त्यांना एका पैशाची अपेक्षा नाही आहे. दोन वर्ष आम्ही एक पैशाची अपेक्षा न ठेवता हा व्यवसाय सुरू केला. आता आमचा व्यवसाय बऱ्यापैकी चाललाय. आम्हाला स्थानिक बाजारपेठेतून मागणी आहे, vengurla vengurla, kudal, sawantwadi, सध्या आम्हाला गोव्यातून सुद्धा ऑर्डर येत आहेत. आणि आमची अपेक्षा आहे की आम्हाला ह्याच्यापेक्षा अजून मार्केट मिळू दे आणि माझ्या ज्या माझ्या बरोबरच्या ज्या महिला आहेत त्यांच्या त्यांचाही विकास आणि त्यांचाही उत्कर्ष ह्याच्यातून होऊ दे. हा, ह्या बरोबर ज्या माझ्या दहा महिला आहेत त्यांच्या कुटुंबाचे पण मी आभार मानेन. माझं स्वतःचं कुटुंब आहे, माझे मिस्टर आहेत, मुलं आहेत, त्यांचा पण मला आणि जास्त सपोर्ट म्हणजे आम्हाला माझ्या मिस्टरांचा आहे. ते स्वतः एक सिव्हिल इंजिनियर असून सुद्धा फावल्या वेळेत आमच्या ज्या प्रॉब्लेम आहेत ते आम्हाला सॉल्व्ह करून देतात. मशीनचं असू दे, मार्केटिंग असू दे, तेव्हा सुद्धा आमच्या बरोबर असतात. त्याचप्रमाणे माझ्या बरोबर ज्या दहा महिला आहेत, त्यांचे कुटुंब आहे, त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचाही आम्हाला भरपूर सपोर्ट असेल. ते आम्हाला प्रत्यक्ष जरी मदत न करत, ते अप्रत्यक्षरित्या ते आमच्या बरोबर आहेत, म्हणून या सगळ्या महिला माझ्या बरोबर काम करतायत, हे मी निष्कर्ष सांगेन. आणि त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानेन. माझ्या ज्या महिला आहेत आणि त्या महिलांच्या दहा महिलांचे जे कुटुंब आहेत त्यांचे सुद्धा मी आभार मानेन.
नमस्कार, मी साक्षी कांबळी. मी अ, सारथी महिला उद्योग अ, व्यवसायातनं आम्ही पत्रावळी अ, बनवतो. आमच्याकडे अ, पत्रावळीची मशीन आहे. त्यात आम्ही अ, प्रत्येक अ, प्रकारच्या डाय आहेत, तेरा इंची, चौदा इंची. त्यातनं परत आम्ही नाश्ता प्लेट, पोळी डिश अ, बनवतो. आणि अ, हे अ, मार्केटमध्ये पत्रावळी सिल्वर कलरचे चाळीस पस्तीस प्रमाणे होलसेल दराने घालतो. आणि एका पेंड्यामध्ये पस्तीस नग असतात सिल्वरमध्ये आणि एकशे चाळीस मध्ये पंचवीस नग असतात. आणि आता आम्ही नवीन मशीन खरेदी केली आहे, बाउल घेतली आहे, ती आम्ही ह्या वर्षी चालू करणार आहोत. प्रसाद द्रोण, मंचुरियन द्रोण आणि उसळ उसळीचे द्रोण आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी अजून खरेदी करणार आहोत. अं, परत अं, आमचा हा स- माल पूर्ण sindhudurgaत जातो. vengurla, ता- kudal, malvan, sawantwadi. अं, अजूनही आम्हाला गोव्याला गोव्यामध्ये ह्या वर्षी मागणी मिळाली आहे, ऑर्डर मिळाली आहे अं, पत्रावळीसाठी. जास्तीत जास्त आम्हाला मार्केटिंग कुठून मिळा, शासनाकडून मिळायला पाहिजे याची आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून.
नमस्कार, माझं नाव मानसी विकास सूर्याजी आणि हा आमच्या सगळ्या महिला आहेत. या व्यवसायातल्या अडचणी म्हणजे सगळ्यात महत्वाची अडचण म्हणजे विजेची, आणि दुसरी, अं, दुसरी अडचण आहे ती म्हणजे कच्चा माल आम्हाला ने-, हवा तेव्हा उपलब्ध होत नाही. आम्ही ऑर्डर करणार, त्याच्यानंतर तो पोचला जातो, ही अडचण आहे. आणि एक म्हणजे तिसरी म्हणजे भांडवल. आणि ह्याच्यातून अपेक्षा आमच्या एवढ्याच आहेत की शासनाने आम्हाला आमचा व्यवसाय वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारे अनुदान द्यावं. तसेच जे sindhudurgaतले आणि sindhudurgaच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्रातही जे लहान मोठे जे व्यापारी आहेत त्यांनी आमच्या या बचत गटाच्या व्यवसायाला चांगलं सहकार्य करावं. त्याचप्रमाणे तालुका sindhudurg आणि कोकणवासीय तसेच महाराष्ट्रातल्या बाहेर, महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्रातले बाहेरचे जे लहान मोठे जे व्यावसायिक आहेत त्यांनी आमच्या या महिलांच्या व्यवसायाला चांगलं सहकार्य करावे. तसंच आमच्याशी संपर्क साधून आमच्या मालाला चांगली चालना मिळावी ह्याच्यासाठी मी सगळ्यांना विनंती करते की आम्हाला ह्याच्यासाठी संपर्क करा व आम्हाला सहकार्य करा.
सर, आज तुम्ही आमच्या सारथी उत्पादन समूहाला भेट दिली, आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन केलं आणि त्याचबरोबर आमचा हा व्यवसाय आणखी कसा वाढावा याच्यासाठी तुम्ही अ, तुमच्या चॅनलद्वारे आमची जी अ, आमची जी प्रसिद्धी करतायत ते बघून खरोखर खूप चांगलं वाटलं. आणि आज आमच्या महिलांसाठी तुम्ही एवढ्या लांबून इथपर्यंत आला ह्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार सर.
धन्यवाद.
आणि आमच्या सारथी उत्पादन समूहाकडून तुम्हाला एक छोटीशी भेट.
Thank you. Ganpati Bappa Mangalmurti.